हा.
कोण कोण आहे?
हा, बोला आता तुम्ही.
कोण आहे?
कोणी नाही, असंच का नको?
हा, बोल की काय त्याला.
बोलायचं तुम्ही. हा.
संजय मामा शिंदे कामाचा माणूस, यांनी आमच्या रस्त्यासाठी काही प्रमाणात निधी टाकला आणि आता रस्ता शेवटच्या टप्प्यात चुकून होत आहे. आता सुनील पाटलांची काय प्रतिक्रिया असेल बघा.
संजय मामा शिंदे यांच्या कार्यातून हा जे रस्ता झाला आहे, हा आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा झालेला असून बरेच काही वर्ष का 4 ते 5 वर्षापासून हे काम रखडलेलं होतं.
काम कसं करावं?
आम्हाला खूप त्रास होत होता रस्त्याने येण्या जाण्यासाठी, पण यावर्षी हे काम झालेलं आहे. चांगल्या रीतीने काम चालू आहे. तुम्ही बघू शकता, उत्तम काम आहे आणि रोल पुन्हा चोपून देत आहे. यामुळे कामाचा दर्जा चांगला दिसतो आहे. धन्यवाद.